आपली पृथ्वी स्वच्छ, सुंदर आणि हरित ठेवणे ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. सुंदर वसुंधरा ही सुंदर देश, सुंदर स्वास्थ्य आणि पर्यावरण समतोलाचं महत्त्वाचं अंग आहे. आणि याच विषयावरचं राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेतील हे पारितोषिक प्राप्त भाषण, चला वसुंधरा सुंदर बनवूया. तत्पूर्वी सर्व विद्यार्थी, वाचक व रसिक श्रोत्यांनी आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला वसुंधरा सुंदर बनवूया.
दिवशी विदेशातील एक माणूस माईंचा एक तेजस्वी विचार घेण्यासाठी भारतात येतो आहे. तो माईंना म्हणतो, माई, मला केवळ तुमचा एक तेजस्वी विचार हवा आहे. तो मी माझ्या देशात घेऊन जाईल आणि तेथे आपल्यातून बदल घडवून आणेल. माई काही न बोलत पुढे चालत राहिल्या. परत तो माणूस माईंना म्हणाला की मी तुमच्या एका विचाराचा भुकेला आहे. माई परत काही न बोलत पुढे जाऊन एका मातीच्या ढिगाऱ्यावर जाऊन बसल्या. तसा तो माणूसही बसला आणि जशा माई उठल्या तसा तो माणूसही उठला. उठल्या उठल्या त्याने आपल्या कपड्यांना लागलेली माती झटकली. त्या क्षणी माई उद्गारल्या की अरे बाळा, तू माझ्या देशाची मातीही तुझ्या बरोबर घेऊन जाऊ शकत नाहीस, तर माझा एक तेजस्वी विचार काय घेऊन जाणार आहेस? अशीच माणसं या देशाचे खरे वैभव, खरे रत्न असतात. अशीच माणसं या वसुंधरेला सुंदर ठेवतात. त्यावरून व्यासपीठाला विषय मिळतो, चला वसुंधरा सुंदर बनवूया. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक 12, अर्थातच विषय मांडते, चला वसुंधरा सुंदर बनवूया. मित्र हो, मला अंतर्मुख करणाऱ्या तीन घटना आहेत. कोरोनाच्या संकटात 3 महिने सक्तीत घरात डांबून ठेवल्यानंतर मी वाचलंय की ही बाब पर्यावरणासाठी इष्टापत्र ठरली. भारतातल्या प्रदूषित शहरांचे प्रदूषण शून्य पातळीवर आले. गंगा आज गटार गंगा बनून नव्हे तर नितळतेचा अनुभव देते आहे. दुसरी घटना ही महाराष्ट्राला तडाखा देणाऱ्या निसर्ग चक्रीवादळाची आणि तिसरी घटना केरळमधल्या मानवी स्वार्थातून स्वतःला जलसमाधी देऊन साऱ्या जगाला हेलावून सोडणाऱ्या उद्विग्न हत्तींची. तिन्ही घटना भिन्न, स्वरूपही वेगवेगळे, परंतु निसर्गाचा पर्यावरणाशी, पर्यावरणाचा जीवसृष्टीशी आणि त्या दोघांचं मानवी जीवनाशी नातं नव्हे तर विध्वंसाचं नातं सांगणाऱ्या या घटना. मित्र हो, पर्यावरणाच्या प्रश्नाला मानवतेनं सामोरं कसं जावं हे पुढील चार स्तंभांवर उभे आहे. ते म्हणजे अडॅप्टेशन, मिटिगेशन, कॅपॅसिटी बिल्डिंग आणि टेक्नॉलॉजिकल सपोर्ट. अहो, कल्याणमध्ये झालेला हिरवा आम्लीय पाऊस असो तर कुठे वितळत चाललेले हिमपर्वत, दिल्लीत प्रदूषणाने वाढलेले धुके तर कुठे असह्य झालेली तापमानाची वाढ, वृक्षतोडणीने येणारे दुष्काळ, माती प्रदूषणाचे प्रश्न पर्यावरण ऱ्हासाच्या पायाफूट प्रवासाची साक्ष देतात. एक भयानक स्वप्न गेल्या कित्येक रात्री आपल्याला पडतंय, ते म्हणजे पर्यावरण ऱ्हासाचा उद्रेक. हे स्वप्न सत्यात उतरताना पाहताना मात्र पर्यावरण रक्षणाचे दूरगामी प्रयत्न शेवटी आपल्याच हातात तुटतात. मित्र हो, महापूर, दुष्काळ, गारपीट तसेच प्रत्येक महिन्याला येणारी वादळे यांसारख्या विनाशाच्या घंटा दर्शवणाऱ्या समस्या आज आपल्या घराच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचल्या आहेत. आणि या समस्यांनी जर घरात प्रवेश केला तर उद्ध्वस्त झालेला माणूस माझ्या या वसुंधरेच्या शोधात इथेच शेवटचा श्वास घेईल. ही एक भीती नव्हे मित्रांनो, हे खरे वास्तव आहे. वास्तव. वृक्षारोपण करणं ही खरंच काळाची गरज आहे. हो तर आहे, कारण लोकसंख्येच्या भस्मासुराचे चोचले पुरवता पुरवता माणूस स्वतःचाच कर्दनकाळ कधी होऊन बसला हे त्याचं त्याला देखील कळलं नाही. अहो, या स्वार्थी मानवानं स्वतःच्या गरजा भागविण्यासाठी स्वतःच्याच दुष्टकृत्यानं स्वतःच्याच पायावर धोंडा काढून घेतला. अहो, जी वृक्ष मुळापासून ते अगदी शेंड्यापर्यंत आपल्या कामी येतात, एकही पैसा न घेता आपल्याला लाखो रुपयांचे ऑक्सिजन पुरवता, त्यांच्याच मुळावर आपण घाव घालतो. अहो, तासभर ऑक्सिजन पुरवणाऱ्या आणि जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, पण या वृक्षांची मात्र आपण किती कर्तल करतो. खरंच किती कृतज्ञ आहोत ना आपण. अहो, याड लागलं याड लागलं हे गाणं म्हणण्याऐवजी झाडं लावलं झाडं लावले असं म्हणून तसं वागलो तर निसर्ग सुद्धा झिंग झिंग झिंगाट होईल. गांधीजी म्हणाले होते, हा निसर्ग आपल्याला सर्व काही देतो परंतु हव्यास नको. माननीय पंतप्रधानांनी तर सेव्ह एन्व्हायरमेंट सेव्ह नेशनचा नारा दिला. मानवाने प्रगती व विकासाच्या नावाखाली पर्यावरण या घटकांना पायदळी उडवले आणि जगासमोर उभ्या राहिल्या पर्यावरणीय समस्या. पर्यावरण रक्षणाचा नारा दिला गेला. शासन व सामाजिक संस्थांनी पर्यावरण रक्षणासाठी असंख्य योजना उपक्रम आणले. नमामि गंगे योजना, गोदा शुद्धीकरण योजना, तसेच 1 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प. मित्र हो, एक माणूस जर 100 पावले चालला तर ती त्याची कृती असते, पण 100 माणसांनी एकत्र येऊन कृतीचे एक पाऊल उचलले तर ते अभियान असते. अशा पर्यावरण रक्षणाच्या अभियानाचा भाग बनून या सृष्टीचा, निसर्गाचा ठेवा पुढील पिढ्यांसाठी सुरक्षित करूया. शेवटी इतकेच म्हणेल, आयुष्याशी माझा मोठा करार बाकी आहे, बहरताना माझ्या पर्यावरणाचा विचार बाकी आहे. करू मुक्त या सृष्टीला प्रदूषणाच्या जाचातून, पर्यावरण रक्षणाच्या कार्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे, मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. मनपूर्वक धन्यवाद.